नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, यावर्षी 21 जूनला आहे वटपौर्णिमा आणि या दिवशी प्रत्येक सुवासिनी स्त्री आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे वटसावित्रीचे व्रत करतात. पौराणिक कथेनुसार याच दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत करतात. हे व्रत सर्व स्त्रिया अगदी आनंदाने आणि उत्साहाने करतात. बघा, ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, अगदी त्याचप्रमाणे आपल्या पतीचेही आयुष्य खूप असावे अशी या वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. म्हणून या दिवशी वडाच्या पूजेसोबतच काही उपायही केले जातात. म्हणून आज आपण अतिशय प्रभावशाली असा आज एक उपाय पाहणार आहोत. बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीवरून एक वस्तू आहे जी आपल्याला ओवाळून टाकायची आहे. याने काय होईल, आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळेल, त्यांच्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांची भरभरून प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची भरभरून प्रगती होईल. तसेच पती पत्नीमध्ये जर कायम गोडवाही आपला टिकून राहील असा हा प्रभावशाली उपाय आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता कसा करायचा हा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, ज्येष्ठ महिना सुरू झाला की प्रत्येक महिलेला वटपौर्णिमेची उत्सुकता लागलेली असते. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया हे वटसावित्रीचे व्रत करतात. यंदा ही वटपौर्णिमा आलेली आहे 21 जून 2024 या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात आणि वडाची पूजा विधिवत शुद्ध अंतःकरणाने केल्यास अखंड सौभाग्य व सुख समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून प्रत्येक स्त्रिया हे व्रत करतात, आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या पतीसाठी हा उपाय करायचा आहे, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख जे काही असेल ते सर्व दूर होईल. आणि बघा, पती पत्नीमध्ये जर पटत नसेल, सतत भांडणे होत असतील तर हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. नक्की तुम्ही करून बघा हा उपाय. आता कधी करायचा आहे तर बघा, हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा दुपारी किंवा संध्याकाळी, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, आता हा उपाय या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन सर्वात अगोदर देवपूजा करून घ्यायची. आपल्या तुळशीला आपण नेहमीप्रमाणे पाणी घालायचं आहे, पूजन करून घ्यायचं आहे. नंतर वडाच्या झाडाची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर घरी आल्याच्या नंतर किंवा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी जर तुमचे त्यावेळेला पती घरी नसतील तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक आपल्याला ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये फुलवात किंवा तूपवात न घेता आपल्याला तेल आणि वातच घ्यायची आहे. लक्षात ठेवा, तेल आणि वातच घ्यायची आहे. जी मोठी तेल वात असते, लांब वात, तीच घ्यायची आहे. तर 2 वातीची एक वात करायची आणि त्या दिव्यामध्ये टाकायची आणि तो दिवा घ्यायचा आहे. नंतर ताम्हणामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू पाणी मिसळून त्याचा गंध तयार करायचा आहे आणि नंतर अक्षदा घ्यायच्या आहेत. फक्त एवढ्याच वस्तू आपल्याला या ताम्हणामध्ये घ्यायच्या आहेत. आणि नंतर काय करायचं, आपल्या पतीला आसनावर बसवायचं आणि नंतर त्यांचं आपल्याला औक्षण करायचं आहे. तर सर्वात अगोदर त्यांना आसनावर बसवा, टोपी घाला आणि नंतर त्यांना गंध लावा, त्यांना अक्षदा लावा आणि त्यांना ओवाळून घ्या. ओवाळल्याच्या नंतर आपण ताम्हणामध्ये अखंड अक्षदा घेतलेल्या आहेत. तर मूठभर आपल्याला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. तुटका फुटका तांदूळ घेऊ नका, होईल तितकं शक्य असल्यास अखंड तांदूळ घ्यायचा आहे. आणि नंतर तो मूठभर तांदूळ आहे तो आपल्याला आपल्या पतीवरून 7 वेळेस ओवाळायचा आहे, म्हणजे उतरून घ्यायचा आहे. बघा, ज्याप्रमाणे आपण वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालतो अगदी त्याचप्रमाणे पतीवरून 7 वेळेस, ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला 7 वेळेस ते ओवाळून घ्यायचे आहेत मूठभर तांदूळ. आणि नंतर ते तांदूळ जर तुमच्याजवळ एखादं वडाचं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली ते तांदूळ तुम्ही टाकून यायचे आहेत. आणि जर समजा तुमच्याजवळ वडाचं झाड नाहीये तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना घालू शकता, गच्चीवर किंवा गॅलरीमध्ये पक्ष्यांना तुम्ही ते तांदूळ घालायचे आहेत. आणि नंतर जो ताटातला दिवा आहे तो शक्य झाल्यास वडाच्या झाडाखाली ठेवा, नाही तर तुळशीपाशी तुम्हाला हा जो दिवा आहे तो आपल्याला तुळशीपाशी ठेवायचा आहे. तर असा हा प्रभावशाली उपाय या दिवशी आपल्याला करायचा आहे. बघा, यामुळे आपल्या पतीच्या मागे जी काही इडापिडा आहे, त्यांचं कोणत्याही कार्यामध्ये जर त्यांना यश येत नसेल, त्यांच्या मागचं दुःख दारिद्र्य जे काही आहे ते सर्व नष्ट होईल आणि त्यांची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय नक्की तुम्ही या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी करून बघा, तुम्हाला याचा फायदा नक्कीच दिसून येईल. त्याचबरोबर जर पती पत्नीमध्ये वाद होत असतील, सतत भांडणं होत असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करा. बघा, त्यांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. असा हा प्रभावी उपाय आहे, नक्की तुम्ही करून बघा. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक यांच्यापर्यंतही हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही या गोष्टीचा फायदा होऊ देत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.